म्हणून रामेश्वरी चरणी मस्तक ठेविले. या अधिकाराचे माझे तुकोबाराय त्यांचा या ठिकाणी सेवेकरिता निवडलेला अभंग असून सहा चरणाचा आहे आणि तो मागणी प्रकरणातील आहे. विठ्ठल विठ्ठल. हा, दिव्य भव्य अखंड हरिनाम सप्ताह. हा, खरोखर या ठिकाणी या गावाचं, या कार्यकर्त्यांचं, या अन्नदात्यांचं, या देणगीदारांचं, आमच्या महिला मंडळांचं, आमच्या पुरुष मंडळांचं, माझ्या तरुण बांधवांचं मी मनापासून अभिनंदन करते, स्वागत करते. यांच्यासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. हा, म्हणून या ठिकाणी महाराज प्रपंच तर कुणी बी थाटवेल हो, पण परमार्थ थाटात करणं हे फार महत्वाचं आहे. हा, म्हणून त्या ठिकाणी हे गावकऱ्याने कौतुकास्पद अशा पद्धतीचं या ठिकाणी अवर्णनीय कार्य केलेलं आहे. म्हणून त्यांना कोटी कोटी मनापासून धन्यवाद. थोडासा परिहार देते आणि नंतर कीर्तनाला सुरुवात. या ठिकाणी सालाबाद नियमाप्रमाणे दिव्य भव्य अखंड हरिनाम सप्ताह, सुंदर अशी साऊंड सिस्टीम, साऊंड सिस्टीम वाल्यांसाठी सुद्धा जोरदार टाळ्या वाजवा. साऊंड सिस्टीम म्हणजे कीर्तनकाराचा प्राण. एनर्जी टिकवायची असेल तर बिचारा साऊंड सिस्टीमवाला टिकू शकतो बरं का. आता सावता महाराजांच्या पुण्यतिथीत माऊली महाराज आम्ही दोन वेळी महाराज कथा केली. सकाळी दुपारच्या सत्रात सुद्धा कथा आणि प्रवास आमचा साडेतीन ते चार तासाचा. दुपारी मुद्दलवाडी, तालुका पैठण, जिल्हा संभाजीनगर या तालुक्यामध्ये, या जिल्ह्यामध्ये संत शांत एकनाथ महाराज, शांतिब्रह्म एकनाथ महाराज यांच्यापासून.